स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले श्री त्र्यंबकेश्वराचे दर्शन करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
त्र्यंबकेश्वर हे नाशिकजवळचे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महादेवाचे स्थान आहे. या ठिकाणी दर्शनासाठी वर्षभर भक्तांची खूप गर्दी पाहायला मिळते. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असून येथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे प्रतिनिधित्व करणारे स्वयंभू त्रिमुखी लिंग आहे. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रात विविध प्रकारच्या पूजा व धार्मिक विधी केल्या जातात. नारायण नागबली, कालसर्पपूजा, त्रिपिंडी श्राद्ध, कुंभविवाह, रुद्राभिषेक आणि महामृत्युंजय जाप अशा पूजा येथे होतात. हे मंदिर तृतीय पेशवा बालाजी बाजीराव यांनी बांधले, तर या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी 1789मध्ये केला. मोठी दगडी संरक्षण भिंत, मोठे अंगण, 4 प्रवेशद्वार व एक नगारखाना युक्त हे मंदिर आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराची योजना गर्भगृह, अंतराळ, महामंडप आणि 3 मुखमंडप अशी आहे. गर्भगृहात आतून चौरस व बाहेरून नक्षत्राकृती विधान आहे. या मंदिराची रचना उंचावर पीठ, वेदीबंध, जंघा आणि शिखर अशी आहे.
आता मंदिराचे देखभालीचे काम सुरू आहे, म्हणून आपल्याला मंदिराच्या सभोवती हे लोखंडी खांबांनी बांधिस्त रूपात दिसते. हे वैज्ञानिक संरक्षण कार्य चालू आहे. ते भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विज्ञान शाखा औरंगाबाद करत आहे. त्र्यंबकेश्वर येथे संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिर आहे. हे वारकरी संप्रदायाचे मुख्य श्रद्धास्थान आहे, जे ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. मंदिरात संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथांची समाधी व विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक आहेत. पौषवारी व समाधी सोहळ्यासाठी लाखो भाविक इथे येतात. इथे दर्शन घेतल्यानंतर पुढे ब्रह्मगिरी पर्वतावर दर्शनासाठी आपण जाऊ. ब्रह्मगिरी पर्वतावरून वैतरणा नदी, अहिल्या नदी आणि पवित्र गोदावरी गंगा नदी या नद्यांचा उगम होतो. मूलगंगा मंदिर येथे गौतम ऋषींनी तप केलेले आणि गंगा प्रकट केली ते स्थान, तसेच जटा मंदिर ही स्थाने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. वरतून लुप्त झालेले गंगा खाली मूल गंगा मंदिर या ठिकाणी प्रवाहित होते. तसेच बाजूला गणपती मंदिर आहे आणि सप्तशृंगी देवीचे मंदिर येथे आपल्याला पाहायला मिळते. येथे तुम्ही दर्शन करू शकता.
पुढे गेल्यावर गुफा दिसतात. या पहिल्या गुफेत 108 लहान शिवलिंग आहेत. या ठिकाणी गौतम ऋषींनी 108 शिवलिंगाची पूजा केली होती, ते गोहत्या पापापासून मुक्ती मिळावी म्हणून. तसेच पुढे गोरक्षनाथ गुफा आहे. या ठिकाणी गोरक्षनाथांनी तपस्या केली होती. पुढे आपल्याला मच्छिंद्रनाथ गुफा पाहायला मिळते. असे आपल्याला त्र्यंबकेश्वर येथील या तीर्थस्थानाचे दर्शन होते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याने आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.